जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृदय आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 250. नामसप्ताह कसा करावा? एका भक्ताच्या प्रश्नाला उत्तर देताना श्री महाराज म्हणाले, नामजप वैयक्तिक, कौटुंबिक किंवा सामुदायिक करता येतो. तो 1, 3, 5 किंवा 7 दिवसांचा असू शकतो. सामुदायिक जपाच्या दैनिक कार्यक्रमाची रूपरेषा अशी असावी. पहाटे 4 वाजता उठावं, 5 मिनिटं भगवंताचं ध्यान करून त्याच्या पायावर मस्तक ठेवावं. शौचमुखमार्जन आणि स्नान आटोपून 5:30 ते 6 भूपाळ्या म्हणाव्यात. काकड आरतीची तयारी करावी. काकड आरत्या मर्यादित असाव्यात. रामाची, समर्थांची आणि सद्गुरूंची एवढ्या पुरेत. त्यानंतर पूजा आणि पंचपदी भजन करावं. प्रेमळ नामात राहणारा असा निरूपणकार असल्यास थोडक्यात निरूपण असावं. मग पहिल्या दिवशी देवापुढे नारळ ठेवून आणि देवाची प्रार्थना करून जपमाळ सुरू करावी. जेवण 12-12:30पर्यंत उरकावं. फार उशीर झाला तर आळस येतो. जेवण साधं असावं. पोटभरीपेक्षा थोडं कमीच असावं. भात, थोडी पोळी, भाकरी, एक कालवण, एक भाजी, डावीकडे कोरडी चटणी एवढं पुरे. भाजी चिरायला, शिजायला आणि पुरवठ्याला सोपी असावी. गोड म्हणून गूळ वाढावा. तो नैसर्गिक गोड आहे. बायकांसकट साऱ्यांची जेवणं खाणं 2 वाजेपर्यंत उरकावीत. नंतर सर्वांनी जपाला बसावं ते 5 वाजेपर्यंत. 5च्या आधी थोडं धार्मिक वाचन असावं. चांगला प्रवचनकार मिळाला तर त्याचं प्रवचन असावं. विषय भगवंताचं प्रेम आणि नाम. त्यानं गोड सांगावं, कोणाची निंदा नसावी, कोणाच्या श्रद्धेला तडा जाईल असं बोलू नये. सायंकाळची पूजा झाली की रात्रीचा फराळ करावा. वाटीभर तिखट मिठाचा शिरा किंवा दही पोहे एवढंच हलकं खाणं असावं. त्यानं जपाला जड जाणार नाही. स्वयंपाकघर लवकर आटोपेल आणि बायकांनाही रात्री जपाला बसता येईल. रात्रीची आरती आटोपली की पुन्हा अर्धा पाऊण तास जप करून 10-10:30पर्यंत सर्वांनी झोपी जावं. म्हणजे दुसऱ्या दिवशी पहाटे 4ला उठता येईल. सप्ताहात शक्य तितकं मौन पाळावं. झोपेत देखील नामाची आठवण असावी. हवा बदलल्यावर शरीराचं वजन वाढतं, तसं सप्ताह झाल्यानंतर नाम आपल्यामध्ये अधिक खोल गेलं पाहिजे. ज्यांना पुष्कळ नाम घेण्याची हौस आहे त्यांची ती हौस पुरवण्यासाठी नामसप्ताह करावयाचा. आपल्या घरचं अन्न खाणाऱ्याला नाम घेण्याची बुद्धी व्हावी एवढी आपली निष्ठा नामावर असावी.
30-40 स्त्री पुरुष आसन घालून शांत जप करीत बसले आहेत. सर्वांचं लक्ष भगवंताकडे आहे. तिथं माझा जीव घोटाळेल हे काय सांगायला हवं? ही होती आठवण क्रमांक 250. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.